भूजल गुरु चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. आज सहज थोडा शेतामध्ये कपाशीची लागवड, म्हणजे लागवड म्हणता म्हणजे कपाशीची कापूस वेचणी चालू होती. थोडा वेळ आहे त्याच्यामुळं म्हणलं चला थोडा वेळ गप्पा करू. सर्वांचं स्वागत आहे. थोडा वेळ होता, शेतामध्ये होतो, त्याच्यामुळं म्हणलं चला लाईव्ह करू म्हणलं थोडा वेळ. नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. चला जे लाईव्हवर आलेले त्यांनी नक्की एक कमेंट करा आणि आपल्या लाईव्हच्या कट्ट्यावरती थोडसा आपलं स्वागत आहे. आज अचानक लाईव्ह चालू केली मी, थोडं शेतात वेळ होता म्हणलं चला लाईव्ह चालू करू. नमस्कार, राम राम. चला कमेंट करा, लाईक करा. काय आज असं सहज काही विषय नव्हता, पण थोडा वेळ होता माझ्याकडे, म्हणलं चला थोडा गप्पा वगैरे करू. नमस्कार शिंदे साहेब. हाय, थोडा वेळ होता, शेताकडे आहे, कापूस वेचणी चालू होती, मग काय काही ज्वारी पेराचं काम चालू आहे, म्हणलं चला थोडासा गप्पा वगैरे करू. शेतात आहे. पावसाचं वातावरण बनलं आमच्याकडं खूप, आता पाऊस यायसारखं वातावरण वाटतं.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. आपल्या भूजल गुरु चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण ह्या चॅनलवरती रेग्युलर भुजलविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. जे लाईव्हवरती जॉईन झालेले त्यांनी नक्की लाईक करा आणि ज्यांना खरंच जमिनीतील पाणी शोधण्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण रेग्युलर भुजलविषयी माहिती अपलोड करत असतो. नक्की लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण ह्या चॅनलवरती रेग्युलर जमिनीतील पाणी कसे शोधावे ह्याबद्दल आपण या चॅनलवर रेग्युलर माहिती देत असतो. आणि जे पॉईंट वगैरे काढले तर त्या पॉईंटचे पण व्हिडिओ आपण आपण ह्या वर्षी अपलोड करणार आहे. कारण मी जे मागच्या वर्षी जे आपण चॅनलवरती जे बोरवेल पॉईंट वगैरे घेतले होते तर मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड केले होते. तर आपण आता हे चॅनल ह्या वर्षी नवीन चालू केलेलं आहे, तर आपण यावर्षी याच्यावरती रेग्युलर बोरवेल पॉईंटचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि बोरवेल का बोरवेल पॉईंट कसा शोधावा याच्याबद्दल पण माहिती देत असतो आणि कसा शोधावा याच्याबद्दल व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे. आणि काही नैसर्गिक संकेत आधारे आपण जमिनीतील पाणी कसे शोधावे याच्याबद्दल पण आपण माहिती दिलेली आहे. शेतात शेतामध्ये सध्याला एकदम जबरदस्त वातावरण आहे आपल्याकडे सध्याला, पण पाऊस यायचा चान्स सांगितलेला आहे. दोन तीन दिवसात पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडे. लाईक करा मित्रांनो सर्वांनी. जे आपले रेग्युलर मेंबर आहे लाईव्हवरती त्यांनी नक्की लाईक करा आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रेग्युलर आपल्या चॅनलवरती जमिनीतील पाणी कसे शोधावे याची माहिती पुरवल्या जाते. तर अनुभवातून जे अनुभव आलेले आपल्याला जमिनीतील पाणी कसे शोधावे या याबद्दल आपण रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत असतो. आणि लाईक करा मित्रांनो सर्वांनी. शिंदे साहेब काय चालू आहे मग? काय तुमच्याकडे वातावरण कसं काय, पाऊस पाणी काय म्हणतं? तुम्ही काही अपलोड केले की नाही व्हिडिओ भुजल आपल्या महाकाल भुजल शोधक चॅनलवरती काही व्हिडिओ अपलोड वगैरे केले की नाही? पाऊस आहे का आमच्याकडे? सकाळपासून रिमझिम मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू झालेला आहे. हो, आमच्याकडं सकाळी म्हणजे सुरुवात झाली होती थोडी, पण बंद झाला. आम्हाला सोळा तारखेपासून म्हणजे उद्यापासून सांगितलेलं आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस चार दिवस पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडं. पण आज सुरुवात झाली होती आमच्याकडे सकाळी, पण थोडा आला होता फक्त. तुमच्या भागात जास्त पाऊस सांगितलेला आहे, आमच्या भागात थोडा कमी पाऊस सांगितलेला आहे, पण तुमच्या भागात जास्त आहे.
लाईक करा मित्रांनो. आणि ज्यांना खरोखर आपल्या चॅनलवर म्हणजे भुजलविषयी माहिती जरा पाहिजे असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे काय माहिती आहे का, आपण ह्या चॅनलवरती रेग्युलर भुजलविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो तुमचं. जे लाईव्हवरती आले त्यांनी कमेंट्स करा, म्हणजे मला तुमच्याशी बोलता येईल. आमचे परिचयाचे म्हणजे हे महाकाल भुजल शोधक हे पण एक पाणी शोधक आहे आणि ते पण पाणी शोधण्याचे काम करत असतात. तर त्यांनी एक लाईक केली आणि कमेंट पण केलेली, त्याच्यामुळं मला ते लाईव्हवरती जॉईन झालेले म्हणून माहिती आहे झालेलं आहे. पण जे नवीन आहे त्यांनी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती रेग्युलर भुजलविषयी माहिती अपलोड केले जाते. एकवीस जण जवळपास लाईव्हवरती आहे, तर त्यांनी सर्वांनी लाईक करा. जवळपास तसं थोडक्यात अशी बी माहिती सांगतो मी की मला एक मी एक चांगला म्हणजे भरपूर दिवसापासून यूट्यूबवरती काम करतो. तर चॅनल पण अर्जंट मॉनिटाईज करण्यासाठी थोडा लाईव्हचा सहारा घ्यावा लागतो. तसं माझं मी पंचेचाळीस दिवसामध्ये जवळपास माझं चॅनल फुल मॉनिटाईज करून टाकलेलं आहे. आणि कोणाला जरा काही चॅनलबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला चॅनलबद्दलची बी थोडीफार काही माहिती पाहिजे असेल मी नक्की सांगेल. आणि तसं मी म्हणजे शक्यतो मी चॅनलबद्दलची माहिती नाही सांगत, पण माझं काम ह्या चॅनलवर मी भुजलविषयी माहिती सांगण्याचा नक्की प्रयत्न करतो. खरंच कोणाला बोरवेल वगैरे घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, किंवा तुमचा बोरवेल फेल वगैरे गेला असेल किंवा काही अडचण असेल तर नक्की कॉल करू शकता तुम्ही. माझ्या चॅनलवरती मोबाईल नंबर पण दिलेला आहे. आणि तसं मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून पैठण तालुक्यातून आहे. जरा कोणी माझ्या तालुक्यात म्हणजे जिल्ह्यातील असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि लाईव्हला लाईक करायला विसरू नका मित्रांनो, कारण कसं आहे लाईक केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, लाईक लाईव्ह आपली ही जास्त पब्लिकपर्यंत शेअर केल्या जाते. म्हणजे त्याचा एक माझ्या चॅनलसाठी एक बेनिफिट होतं की जास्त लाईव्ह शेअर केल्यामुळं किंवा लाईक केल्यामुळं जास्त चॅनल जास्त म्हणजे जास्त पब्लिकपर्यंत दाखवलं जातं. तर एक आपल्याला एक छंद आहे बघा जमिनीतील पाणी शोधण्याचा. तर आपण शेतकऱ्याला पॉईंट पण देतो. जवळपास म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी टक्के जवळपास रिझल्ट आपल्याला मिळालेला.
म्हणजे जवळपास मी दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी ते मेपर्यंत जवळपास तीस पॉईंट दिले होते यावर्षी. तर त्याच्यापैकी जवळपास मी सव्वीस पॉईंट सक्सेस केले. तर सक्सेस रेट मला जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के जवळपास मिळाला. तर आपल्याला आम्ही हे चॅनलवर जे काम करतो तर आपला रिझल्ट वाढवण्यासाठी किंवा शेतकरी मित्र असो किंवा भूजल शोधक मित्र असो त्यांना आपण कंटिन्यू सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. खरीच पाण्याची लाईन कशी ओळखायची की ह्या लाईनमध्ये पाणी आहे, वाती आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आता बघा मी नारळावरती जास्त अभ्यास केलेला आहे. तर वाती लाईन जर ओळखायची असेल तर आपण जसं काय म्हणतो आपण, बघा उजव्या हातामध्ये जर नारळ काय म्हणतो आपण त्याला, उजव्या हातात ज्यावेळेस नारळ घेऊन चालतो समजा, तर ज्यावेळेस पाण्याची लाईन लागते त्यावेळेस नारळ मागं उचललं जातं आणि शिवाय जरा डाव्या साईडला जरा डाव्या साईडला जर पाणी वाहत असेल तर नारळ डाव्या साईडला लोटलं जातं आणि उजव्या साईडला जरा पाणी जात असेल तर उजव्या साईडला नारळ म्हणजे लोटलं जातं. आणि ज्यावेळेस आपली आपण चालत असताना ज्यावेळेस आपण चालतो, ज्यावेळेस आपण चालताना जर आपल्याला पहिले ओलावा लागला तर ओलावा लागल्यानंतर पहिलं नारळ असं डगडग म्हणजे असं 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 डगडग करतं बघा. असं डगडग करायला लागलं का समजून चालायचं आपल्याला पुढं दोन चार फुटावरती पाण्याची लाईन लागणार आहे. कारण पाण्याची लाईनचं काय माहिती आहे का, जर पाण्याची लाईन जर पुढं लागणार असेल तर आपल्याला अगोदर एक दोन तीन फूट अंतरावरती अगोदरच माहिती होतं की पाण्याची लाईन आपल्याला लागणार आहे. आणि जर ड्राय लाईन असेल तर ड्राय लाईन ही नेमकं पाण्याच्या लाईनवर गेल्यानंतर नारळ मुवमेंट देतं आणि पाण्याची लाईन असेल तर नारळ आपल्याला दोन तीन फूट अगोदरच मुवमेंट देत असतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि भूजल शोधक मित्रांनो, आपण ह्या चॅनलवरती रेग्युलर भूजलविषयी माहिती म्हणजे बोरवेल पॉईंट कसा काढावा, जे बोरवेल पॉईंट शेतकऱ्यांनी काढलेले किंवा त्याचे काही प्रॉब्लेम असेल किंवा ते फेल गेलेले किंवा काहीतरी काही सोल्युशनसाठी तर मी नक्की काही ना काही म्हणजे मदत करण्याचा आपल्या पाणी शोधक असो किंवा भूजल शोधक असो यांना नक्की मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला जमिनीतील पाणी शोधणे हा एक आपला छंद आहे, आपण छंद म्हणून हे काम करतो आणि यूट्यूबवरती पण व्हिडिओ अपलोड करत असतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
जवळपास आपल्या लाईव्हवरती चार जण लाईव्हवरती आहे आणि चार जणांच्या लाईक आलेले आहे. तर नक्की कमेंट करा. फक्त आपले भुजल शोधक हे जे शिंदे सर यांनी फक्त आतापर्यंत फक्त कमेंट केली, बाकीच्यांनी कुणीही कमेंट केली नाही. तर नक्की कमेंट करा मित्रांनो. तुमची कमेंट माझ्यासाठी ब खूप मौ बहुमोलाची आहे आणि तुमची जी एक कमेंट केली तर मी तुम्हाला नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. एक अजून आपण पंधरा ते वीस मिनटं नक्की पंधरा ते वीस मिनटं नक्की आपण लाईव्ह अजून चालू ठेवू. आता जवळपास बारा तेरा मिनटं झालेली आपली लाईव्ह चालू करून. कसं आहे, काही ना काही कमेंट वगैरे केलं तर नक्की त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. जसं मी आता आमचे हे शिंदे सर यांनी कमेंट केली का पा खरीच पाण्याची लाईन का कशी ओळखावी, ह्या लाईनमध्ये पाणीच आहे वा ती लाईन आहे हे, तर मी त्यांना सांगितलं की पाण्याची लाईन ज्यावेळेस लागती त्यावेळेस नारळ हे दोन तीन फूट अगोदरच आपल्याला मोमेंट द्यायला लागतं. दोन तीन फूट चार पाच फूट अगोदरच मोमेंट द्यायला लागतं आणि ड्राय लाईनवर हे नारळ हे जागेवरती उचलले जातं. तसं पाण्याच्या लाईनवरती अगोदर नारळ मोमेंट द्यायला लागतं. माझा जवळपास जो रिझल्ट मिळालेला आहे तर मला नारळावरतीच मिळालेला आहे. त्याच्यामुळे मी नारळाला ब्रह्मास्त्र मानतो आणि ब्र ब्रह्मास्त्र म्हणजे मी नारळावर काम करतो, त्याच्यामुळं मला ते एकदम योग्य वाटलं आणि रेग्युलर त्याच्यावरतीच काम करतो. हो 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 हायला हवा हवला त्याला काही दम हवला हवा हवा राम कप हायला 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 धरला का? हो घ्या इकडून आता. हा ना <laughs> वापस येऊ राहिले का
वापस नाही, ते तू टाका लागेल ना लांब तिकडे न्यायला.
तिकडे न्यायला. हा जो आणू की इकडं?
तो जो मारतो आपल्याला, त्याला गळ्यात घाला म्हणून तो बसवलं मी तिथं.
हा का,
आता माग आणू का रे? माग आणू का तिकडं यायला? ते जू टाका लागेल ना. हा सरकीचा आबा बाबा.
येऊ घेऊन.
हा या का फोनवर?
जुला ना कसं झालं ना ते जमत का?
हा
ते अं, तू एक गल्लीमध्ये घेता का तू?
हा नाही नाही वय रे
एक गल्लीमध्ये घेता. धर मग धर.
वय.
राहून दे.
हो
राहून दे राहून.
हो ये जाऊ दोन तिकडे मग.
काय तुला नेता येईन का आता ते?
आवर त्यांना जमणार.
हेच नेत ना आता. तू आला का मग मी जातो तेल घेऊन ते ते राडा. अ, आज थोडं पाडा पाहिजे.
कुठं?
काय इथं.
ते दुसरा नेली ते. करू का बंद आता? काय पब्लिक काय दोन एक दोघच जण दिसते फक्त, आपले रेग्युलर पब्लिक आहे फक्त. एक सीसी मध्ये आहे आणि काय एकाच जणांनी कमेंट केली, एक जण तर का सीसी मध्ये आहे, ते आपले परिचयाचेच आहे वाटतं, पण कसं आहे कमेंट काही केली नाही त्यांनी, काही अडचण नाही. करतो मी आता लाईव्ह बंद.